आधुनिक न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभूणे. हिंदुस्थानमध्ये सध्या काय चालू आहे यावर एकच उत्तर मिळेल, लोकशाहीचे वस्त्रहरण. कोणत्या ना कोणत्या व्यवस्थेत दररोज हे घडते आहे. आमदार खासदार खरेदी करून सरकारे पाडणे, सरकारी व्यवस्थेवर टीका करणारे पत्रकार, विचारवंत यांना देशद्रोही ठरविणे, न्यायव्यवस्थेत हस्तक्षेप करणे, यामुळे हिंदुस्थानी व्यवस्था रसातळाला चालली, गाळात गेली म्हटले तरी चालेल. सुप्रीम कोर्टात नियुक्त केलेले न्यायमूर्ती विपुल पंचोली बेकायदेशीर निवडले गेले असल्याचा लेखी बॉम्ब न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना यांनी टाकला. त्यामुळे प्राणवायूवर तडफडत असलेली लोकशाही खडबडून उठली, जागी झाली. गडद अंधारात काजवा चमकला म्हटले तरी चालेल. न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना यांच्या धाडसाला तोड नाही. शिवसेना प्रकरणातील 5 बेंचच्या घटनापीठातील त्या एक सदस्य आहेत. कायदेशीर बाबींना हरताळ फासणे त्यांना आवडत नाही. म्हणूनच ज्येष्ठतेनुसार पंचोली महाशय 57व्या क्रमांकावर होते. राजकीय दबावापोटीच त्यांना बढती दिली गेली असावी. शिवसेनेबाबत सुद्धा असाच दबाव वापरला गेला. 2033 साली अशाच बेकायदेशीरपणे सुप्रीम कोर्टाचे ते सरन्यायाधीश होतील. हा पायंडा पूर्णपणे चुकीचा असल्याचे अनेक मान्यवर विचारवंतांचे म्हणणे आहे. न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना यांनी धाडसाने आपली कमावलेली बुद्धिमत्ता वापरली, कारण आज कमावलेली बुद्धिमत्ता विकली जाते किंवा गहाण ठेवली जाते. न्यायमूर्ती नागरत्ना यांना त्रिवार अभिनंदन, त्रिवार सलाम. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.